नमस्कार मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, Bigg Boss मराठीचा या आठवड्याचा इविक्शन हा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण मित्रांनो, बिग बॉसच्या लेटेस्ट वोटिंग ट्रेंडनुसार या आठवड्यामध्ये जे 5 सदस्य नॉमिनेट झालेले आहेत त्यामध्ये सर्वात जास्त वोटिंगने सूरज चव्हाण हा पहिल्या स्थानावर राज्य करत आहे, तर सूरजच्या खाली म्हणजेच दुसऱ्या स्थानावर जान्हवी किल्लेकर आहे, तर तिसऱ्या स्थानावर वर्षा उसगावकर आहेत आणि सर्वात बॉटमला म्हणजे खूपच कमी वोटिंगने चौथ्या स्थानावर निक्की तांबोळी आहे, तर निक्कीपेक्षा खूपच कमी मतांनी म्हणजे पाचव्या स्थानावर अरबाज पटेल आहे. अरबाजला प्रेक्षकांचा 1% प्रतिसाद मिळत नाहीये, त्यामुळे त्याला खूपच कमी म्हणजे खूपच कमी वोटिंग मिळालेली आहे. 2% वोटिंग आहे अरबाजला, त्यामुळे सर्वात कमी वोटिंग असल्यामुळे या आठवड्यामध्ये अरबाज पटेल हा घराबाहेर गेलाच पाहिजे अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर जोरदार सुरू आहे. तसेच बिग बॉसच्या प्रोमोंवर या आठवड्यामध्ये कमी वोटिंग असल्यामुळे अरबाज पटेल हा घराबाहेर गेला नाही तर हा प्रेक्षकांवर मोठा अन्याय होईल असंही म्हटलं जात आहे. प्रेक्षकांच्या मतांना जर काही किंमत असेल तर अरबाज पटेलला घराबाहेर काढतील, नाहीतर बिग बॉस मराठीला आम्ही श्रद्धांजली वाहू असंही काही प्रेक्षक म्हणत आहेत. कारण आर्या घराबाहेर पडल्यानंतरपासून प्रेक्षकांच्या मनात बिग बॉसबद्दल खूपच नाराजी आहे आणि त्यात आता पुन्हा एकदा या आठवड्यामध्ये योग्य निर्णय घेतला गेला नाही तर प्रेक्षक बिग बॉसवर मोठ्या प्रमाणात टीका करतील. त्यामुळे आता अरबाज पटेलला कमी वोटिंग असल्यामुळे तो घराबाहेर जाईल असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोण जाईल या आठवड्यामध्ये बिग बॉसच्या घराबाहेर? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.